तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर माझं जेवण वगैरे झालेलं आहे, पण घरामध्ये ज्ञानेशला खाण्यासाठी घरामध्ये काहीच खाऊ नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी खाऊचा डबा ओपन केला, त्यामध्ये फक्त एक मॅगी आहे, बाकी मेयोनीज आणि शेजवान चटणी आहे. तर आता मग करायचं काय? तर बघा, मी ज्ञानेशसाठी घरामध्ये खाण्यासाठी बघा काय काय खाऊ करणार आहे. कारण शक्यतो मी ज्ञानेशला बाहेरचं खाऊ देत नाही. Dnyanesh म्हणजे माझा मुलगा. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्याकडे काही नायलॉनचा साबुदाणा आहे, प्लस शेंगदाणे आहेत आणि इथे माझ्याकडे काही मक्याची फुलं आहेत. तर मी यापासूनच अगदी घरातल्या घरामध्ये आणि सोप्या पद्धतीने मी खाऊ करणार आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की इथे माझ्याकडे कुरमुरा आहे. तर हा कुरमुरा आहे. तर आता या कुरमुऱ्यापासून मी एक तिखट चिवडा करणार आहे. तिखट चिवडा करण्यासाठी मी इथे हे मक्याची फुलं घेतलेली आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. तर आता इथे मी मिरच्या कट करायला लावलेल्या आहेत आणि मी इथे एकीकडे ज्ञानेशसाठी खाऊ करते. तर ॲक्च्युली ज्ञानेशसुद्धा येतो आणि मला विचारतो आहे की मम्मी तू नक्की करतेस काय? तर मी तेच, तर मग मी त्याला सांगते की बाळा तुझ्यासाठी मी चिवडा करते, तुला खाऊ नाही ना घरात खाण्यासाठी, तुझ्यासाठी खाऊ करते, ओके. तर त्याला नक्की समजत नाही की नायलॉनचा साबुदाणा म्हणजे काय. तर अजून तो लहान आहे, तर खूप साऱ्या गोष्टी त्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्याला समजून सांगाव्या लागतात. आणि लहान मुलांचं हेच असतं की त्यांना खूप सारे प्रश्न पडतात आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यावीच लागतात. तर तुम्ही इथे बघू शकता, मी मिरची कट करून घेतली, कढीपत्तासुद्धा म्हणजे त्याची पानं काढून घेतलेली आहेत. तर इथे मी हा जो खोबरा आहे, तर आपल्या या खोबऱ्याच्यासुद्धा अगदी गोल अशा चकत्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि हा खोबरासुद्धा कट करताना Dnyanesh येऊन जाऊन खोबरा खात होता आणि मी सुद्धा खोबरा खात होते, कारण मला सुद्धा नुसता खोबरा किंवा शेंगदाणे खायला खूप आवडतात. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीमध्ये कुरमुरा ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि हा कुरमुरा थोडा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे जी काय बारीक पावडर असते ती निघून जाते. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी खोबरा कट करून घेतला, मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. आता मी यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. तर खरं म्हणजे इथे मी 3 प्रकारचे चिवडे करते. एक तिखट चिवडा, एक कुरमुऱ्याचा तिखट चिवडा करते, त्यानंतर मी मक्याच्या फुलांचा गोड चिवडा करणार आहे आणि हे नायलॉनचा जो साबुदाणा आहे तर त्या नायलॉनच्या साबुदाण्याचा गोड चिवडा करणार आहे. तर मी अशा पद्धतीने 3 चिवडे करणार आहेत. तर कढईमध्ये मी तेल ॲड केलेलं आहे. तर मी ज्या गोष्टी मला तळून घ्यायच्या आहेत त्या मी आधी तळून घेणार आहे. तर यामध्ये मला नायलॉनचा साबुदाणा, त्यानंतर मक्याची फुलं, खोबरा, शेंगदाणे हे सगळं मला आधी तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर मी ह्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या करून तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी सर्वप्रथम नायलॉनचा जो साबुदाणा आहे तो तळून घेतलेला आहे. आणि एक सांगेल की हा जो नायलॉनचा जो साबुदाणा आहे हा तळताना खूप काळजी घ्या, कारण जेव्हाही आपण नायलॉनचा साबुदाणा तेलामध्ये तळण्यासाठी टाकतो तेव्हा तो म्हणजे तो फुलतो आणि फुलताना जो तेल आहे तो थोडाफार तेल कढईच्या बाहेर पडतो. अगदी म्हणजे डॉट डॉटने थोडं थोडं असं तेल बाहेर पडतो. तुम्ही बघत असाल माझ्या गॅसवरती साईड साईडला एक थोडं थोडं असं तेलाचे थेंब असे उरलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की हा जो नायलॉनचा साबुदाणा आहे एकदम असं गरम गरम तेल म्हणजे तेल खूप असं गरम तेलामध्ये तळून घ्या, कारण तो पूर्णपणे फुलला पाहिजे, आतमध्ये असं कडक कडक राहता कामा नये. आणि हा नायलॉनचा साबुदाणा तळण्यासाठी थोडासा उशीर लागतो. ॲटलिस्ट तुम्ही मोठ्या गॅसवरती अगदी 10 मिनटं तरी त्याला छान मस्त तळून घ्या. नंतर तुम्ही थोडा गॅस म्हणजे मंद गॅसवरती अगदी 1-2 मिनटं तळून घेतलं तरीही चालेल, कारण ते जो नायलॉनचा जो साबुदाणा आहे तो फुलतो आणि त्याला फुलण्यासाठी थोडासा उशीर लागतो. तर इथे मी याच तेलामध्ये खोबरा तळून घेतलेला आहे. अगदी हलका ब्राऊन होईपर्यंत खोबरा तळून घ्यायचा आहे. तो खोबरासुद्धा मी एका वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर इथे आपला हा इथे या त्यानंतर शेंगदाणे हे खोबरा तळून झाल्यानंतर मी शेंगदाणे ॲड केलेले आहेत. तर इथे आपले शेंगदाणेसुद्धा तळून झालेले आहेत, ते सुद्धा मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की आता इथे आपण सर्वात शेवटी काय करणार आहोत, ही मक्याची फुलं तळून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला सेम सांगेन, ही जी मक्याची फुलं तळताना सुद्धा तेल खूप जास्त गरम करून घ्या, मोठ्या गॅसवरती हे मक्याची फुलं तळून घ्या, तरच ती खूप छान मस्त अशी कुरकुरीत होतात. नाही तर ती थोडं म्हणजे मीडियम असं तेल गरम असेल ना तर ही फुलं ना पाहिजे तशी अशी फुलत नाही, फुलत नाही म्हणजे अशी कुरकुरीत होत नाही, ते तुम्हाला खाण्यावर म्हणजे खातानाच समजेल तुम्हाला. तर आणि नंतर हलका गॅस बारीक करून 1-2 मिनटं पुन्हा असं आपल्याला हे मक्याची फुलं तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपला खोबरा, शेंगदाणे, मक्याची फुलं आणि नायलॉनचा साबुदाणा तयार तळून झालेला आहे. आता मी या कढईतलं थोडंसं तेल साईडला काढलेलं आहे, कारण आता आपल्याला तिखट चिवडा करायचा आहे. तर तिखट चिवडा करण्यासाठी इथे आपल्याला आधी मिरची तळून घ्यायची आहे आणि मिरची तळताना पण खूप काळजी घ्या, कारण तेल उडण्याची खूप शक्यता असते. आणि मिरच्या तळून झालेल्या आहेत. या मिरच्यासुद्धा आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि या मिरच्या एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून झाल्यानंतर आपण कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्ता छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, तो सुद्धा मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता आपल्या यामध्ये 1 चमचा राई ॲड करायचा आहे. तर मी इथे जिरा राई दोन्ही मिक्स ॲड केलेला आहे. त्यानंतर 1 चमचा हळद ॲड करायची आहे. हळद ॲड केल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला जेव्हा आपण हळद ॲड केली, हळद ॲड केल्यानंतर आपल्याला इथे अगदी 1 चमचा मीठ ॲड करायचं आहे. तर मी मीठ ॲड केलेलं आहे, पण त्याची मी म्हणजे व्हिडिओ क्लिप नाही काढली, विसरून गेली. तर यामध्ये आपल्याला अगदी 1 चमचा मी आपला जो छोटा चमचा असतो तो 1 चमचा मीठ ॲड करायचा आहे. मुळात कुरमुरांमध्ये मीठ असतं, त्याचा प्रश्नच नाही आहे. आणि हा जो कुरमुरा आहे मंद गॅसवरती छान मस्त 10 ते 15 मिनटं छान मस्त या कढईमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी हा जो कुरमुरा आहे छान मस्त असा कुरकुरीत होतो, तुम्ही बघू शकतात हातावरती दाबल्याबरोबर तो पूर्णची म्हणजे तो पूर्ण क्रश होतो किंवा त्याची पावडर होते. तेव्हा समजून जायचं आहे की आपला हा जो कुरमुरा आहे छान मस्त असा कुरकुरीत भाजून झालेला आहे, म्हणजे छान मस्त फ्राय झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर हा जो फोडणीचा जो कुरमुरा आहे तो मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ज्याही गोष्टी तळल्या होत्या त्या आपण ट्रान्सफर करणार आहोत. तळलेली मिरची, तळलेला कढीपत्ता, त्यानंतर मक्याची फुलं, त्यानंतर तळलेला खोबरा, शेंगदाणे, हे सगळं ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की इथे मी मसाला वापरलेला नाही. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की इथे मी हिरवी मिरची तळून घेतलेली आहे, त्याच्यामुळे हा चिवडा खूप छान तिखट लागतो. तर गाईज तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपला कुरमुराचा तिखट चिवडा तयार झालेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर आपल्याला ग्राइंडरमध्ये ही साखर म्हणजे ग्राइंडरच्या भांड्यात ही साखर ॲड करून ही साखर छान मस्त आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथे मी ही साखर छान अशा पद्धतीने ग्राइंड करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे मी एका ताटामध्ये मक्याची फुलं आणि एका ताटामध्ये नायलॉनचा साबुदाणा, तळलेला साबुदाणा ट्रान्सफर करून घेतलेला आहे. दोघांमध्ये थोडा थोडा तळलेला खोबरा ॲड केलेला आहे. आता दोघांमध्ये आपल्याला थोडे थोडे शेंगदाणे ॲड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता दोघांमध्ये मी शेंगदाणे ॲड करून घेतलेले आहेत. आणि चिवड्यामध्ये शेंगदाणा किंवा खोबरा यातच खरी मजा असते. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मी खाऊचा डबा उघडते ना तेव्हा मी पहिले काय खाते माहिती आहे का, शेंगदाणा आणि खोबरा. प्रत्येकाचं एक आवड निवड असते. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने शेंगदाणा आणि खोबरा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या दोन्हीही ताटांमध्ये या दोन्ही चिवड्यांमध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे छान मस्त. तर मी साधारणपणे 3.5 चमचे पिठी साखर ॲड केलेली आहे. म्हणजे हे जे मक्याच्या फुलांचा जो चिवडा आहे त्याच्यामध्ये सुद्धा 3.5 चमचे आणि हा जो नायलॉनचा जो साबुदाणा चिवडा आहे त्याच्यामध्ये पण 3.5 चमचे मी पिठी साखर ॲड केलेली आहे. आणि पिठी साखर ही तुमच्यावरती आहे, तुम्हाला चिवडा किती गोड हवा कमी जास्त ते तुमच्यावरती आहे, तसं तुम्ही साखर ॲड करू शकतात. तर हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात मक्यांच्या फुलांचा गोड चिवडा आणि नायलॉन साबुदाणाचा गोड चिवडा तयार झालेला आहे आणि एका साईडला कुरमुऱ्याचा सुद्धा तिखट चिवडा तयार झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगू का, हे जे चिवडे आहेत ना अगदी मी अर्ध्या तासामध्ये हे मी तिन्ही चिवडे करून घेतलेले आहेत, अगदी झटपट आणि पटकन. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतर हे जे चिवडे आहेत तर मी थोडे थोडे टेस्ट केले, म्हणजे अगदी थोडे थोडे, तर खूप छान आणि टेस्टी झालेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही बघू शकतात की आता हे चिवडे आहेत, आपण चिवडे एका म्हणजे ज्या डबे आहेत त्या डब्यामध्ये आपण हे चिवडे ट्रान्सफर करून घेऊया. तर तुम्ही ते खाली बघू शकतात की मी तिखट चिवडा, मक्याच्या फुलांचा चिवडा आणि नायलॉनचा साबुदाणा मी डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर इथे फायनली आपला खाऊ तयार झालेला आहे. आणि हे जे चिवडे आहेत तर अगदी म्हणजे तुम्ही महिनाभरसुद्धा हे रूम टेम्परेचरमध्ये खूप छान मस्त असे राहतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी असं घरातल्या घरात खाऊ बनवू शकतात, मुलं आवडीने खातील. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे माझे तिन्ही डबे चिवड्याने भरलेले आहेत. तर इथे माझ्या साईडला जो दुसरा ओटा आहे त्या दुसऱ्या ओट्यावरती मी हे चिवडे ठेवलेले आहेत, जेणेकरून जेव्हाही Dnyaneshला भूक लागेल तेव्हा तो एका वाटीमध्ये चिवडे करून घेऊन तो खाऊ शकतो. आणि मी 3 बाउलमध्ये 3 चिवडे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत आणि इथे मी या टेबलावरती ठेवलेला आहे. तर इथे मी हे चिवडे हे जे 3 प्रकारचे जे चिवडा आहे तो मी Dnyaneshला टेस्ट करायला सांगितलेला आहे आणि Dnyaneshला हे तिन्ही प्रकारचे चिवडे खूप आवडलेले आहेत आणि तो खूप खुश आहे की आज त्याच्यासाठी आईने आज खाऊ केलेला आहे. तो खूप हॅपी आहे आणि खूप आनंदी आहे.